नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये गोल पाण्याच्या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसलेलं आहे, किती लिटर पाणी बसणार आहे, माप कसे काढायचे लिटरमध्ये, या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. मित्रांनो, बांधकाममध्ये गोल पाण्याची टाकी असेल किंवा RCC मध्ये गोल पाण्याची टाकी बांधलेली असेल, त्या टाकीचं माप घेऊन लिटरमध्ये माप कसे काढायचे या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये काम करत असाल किंवा तुम्ही सिव्हिल इंजिनिअरचे विद्यार्थी असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुमच्या समोर एक गोल पाण्याची टाकी दाखवलेली आहे. या गोल पाण्याची टाकीची टोटल उंची 15 फूट आहे आणि या गोल टाकीच्या केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत टोटल 6 फूट अंतर आहे. म्हणजे या टाकीच्या या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत टोटल 12 फूट अंतर आहे आणि केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत एक 6 फूट अंतर आहे. तर या टाकीचं लिटरमध्ये माप कसे काढायचे? मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला एक सूत्र वापरावे लागणार आहे. लिटरमध्ये माप काढण्यासाठी एक सूत्र वापरावे लागणार आहे. सूत्र काय आहे? पाय आर वर्ग गुणिले एच. मित्रांनो, हे सूत्र आहे, तुम्हाला सूत्र लक्षात ठेवायचं आहे. जर अशा प्रकारे गोल पाण्याची टाकी असेल तर तुम्हाला या सूत्राचा वापर करावे लागणार आहे. आता पाय म्हणजे काय मित्रांनो? पायची किंमत असते फिक्स 3.14, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि आरची किंमत कोणती आहे मित्रांनो? केंद्रबिंदूपासून जे कोपऱ्यापर्यंत अंतर आहे याला आरची किंमत म्हणतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. याचा वर्ग करायचा आणि पुन्हा गुणिले एच म्हणजे काय? टोटल टाकीची उंची किती आहे ते तुम्हाला एच मध्ये घ्यायची. आता गणित कशा प्रकारे करायचे आहे? पायची किंमत किती असते? फिक्स असते मित्रांनो पायची किंमत 3.14, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुन्हा गुणिले आर ची किंमत किती आहे? केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे? 6 फूट, हे तुम्हाला इथे टाकायचं आहे. याचा वर्ग करायचा आहे म्हणजे काय? दोनदा तुम्हाला गुणाकार करायचा आहे, सिंपल. पुन्हा या टाकीची टोटल उंची किती आहे? 15 फूट आहे, ते टाकायचे आहे. टाकल्यानंतर मित्रांनो या सर्वांचा तुम्हाला गुणाकार करायचा आहे. गुणाकार केल्यानंतर उत्तर किती येणार आहे? उत्तर येणार आहे मित्रांनो 1695. म्हणजे मित्रांनो या टाकीचं टोटल घनफूट किती आलेलं आहे? 1695 घनफूट आलेला आहे. आता मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, एक घनफूट आहे ना, एक घनफूट मध्ये किती लिटर पाणी बसतं हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 28.31 लिटर पाणी बसतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एक घनफूट मध्ये या टाकीमध्ये, या टाकीचं घनफूट किती आलेलं आहे? टोटल 1695 आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, 1695 जे घनफूट आलेलं आहे याचा गुणाकार तुम्हाला 28.31 बरोबर करायचा आहे. उत्तर किती येणार आहे मित्रांनो? उत्तर जेवढे येणार आहे तेवढं मित्रांनो या टाकीमध्ये लिटरमध्ये या टाकीमध्ये या मापाप्रमाणे पाणी बसणार आहे. याचा गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे? 47,985. म्हणजे मित्रांनो, या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे? 47,985 लिटर पाणी बसणार आहे. समजले मित्रांनो? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.